पुत्र Hanuman की जय. श्रीराम जय श्रीराम. हर हर.
थांबा थांबा, असं नाही, आधीपासून सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. मी माझ्या मम्मी पप्पा, आजी बाबा आणि मामासोबत निघाले होते मामाचा बर्थडे सेलिब्रेट करायला. आम्ही दरवर्षी प्रत्येकाचा बर्थडे फॅमिलीसोबतच सेलिब्रेट करत असतो. तर विचार केला थोडंसं त्र्यंबक साईडला कुठेतरी फिरून येऊ. तर आम्ही गेलो आधी प्रति केदारनाथला आणि तिकडे बाहेर जेव्हा 2 मिनटं बसलेलो तिथून आम्हाला दिसलं अंजनेरी गड. मामा विचारतो चलते का? मी पण बोलले की हां चल आपण जाऊयात, कारण आम्हाला दोघांना tracking खूप आवडते. तर आम्ही असा सडन प्लॅन बनवला की anjaneri गडावरती जाऊया अँड विचार केला की एवढ्या चांगल्या जागेवरती जातो आहे तर एक व्लॉग तो बनता है. तर here is a vlog for Anjaneri गड. तर anjaneri गडाला म्हणजे लाईक जाण्यासाठी काही जणं खालीपासूनच चढत असतात, बट आम्ही लाईक 50% पण नाही, लाईक 25 to 30% जे आहे गाडीने गेलो आणि इथून आम्ही आमची tracking स्टार्ट केली. इनिशियल जे आहे थोडंसं स्टेअर्स आहेत, बट त्याच्यानंतर जाऊन तुम्हाला tracking चा खरा मजा येतो, कारण तिकडे सगळं असं दगड वगैरे आहे, ते तुम्ही पुढे व्हिडिओत बघणारच.
This is how your unexpected tracking look like. आम्ही दुपारच्या आत्ता किती वाजलेत? It's 2:48 आणि आम्ही आत्ता tracking करायला सुरुवात केली आहे. जसं तुम्हाला दिसतंय, एकदम थोडं थोडं पाऊस पडतोय पूर्ण, म्हणजे लाईक लोक रिटर्न उतरतायत आणि आम्ही चढतोय. सर्व आमच्याकडे बघताय. हे असं एकदम जंगल जंगल आणि त्या साईडचा व्ह्यू तर जन्नत आहे. मी तुम्हाला दाखवते. This is what the view looks like. सगळे क्लाउड्स खाली आल्यामुळे एवढं छान नाही दिसत आहे, बट जे रिअलमध्ये दिसतं आहे ना, it's just wow. अजून स्टार्ट केलं आहे, अजून भरपूर चढायचं आहे. Age doesn't matter. मी 17 सालची आहे आणि बाबा मोर दॅन 60पर्यंत असते, ते माझ्यासोबत चालत आहे आणि मी थकली, बट ते नाही थकले. आणि मागचा व्ह्यू, बड्डे बॉय. एवढं चढून आलं आहे आणि हे एवढं अजून चढायचं आणि वरचा रस्ता किती डेंजर, उबड खाबड आहे. बघू काय होतं. वरती पोचलं आहे, थोडासा अजून चढायचं आहे. वा, तर आता इथे एकदम असं थोडासा पाऊस चालू आहे, मस्त हवा चालू आहे आणि आम्ही असं वरती पोचलो आहे. एकदम लाईक 10 मिनटाच्या अंतरावरती आहे आणि आता पुढे जाऊ. आणि इकडे मॅगी भेटते, सो मला मॅगी खायची इच्छा होते, कारण असे पहाडवरती मॅगी खायची जी मजा असते ती खूप वेगळी असते. तर चला मनवू सर्वांना. हे मॅगी भेटते, I want to eat. आणि इथे हे सर्व बसलेत, सर्व माझ्यापेक्षा मोठे आहेत बट माझ्यापेक्षा जास्त एनर्जेटिक आहेत. Don't know why. देसी घी का कमाल आहे.
जसं मला वाटलं होतं की मला मॅगी नाही खाऊ देणार, <laughs> तर मला बिना मॅगीचं सांगितलं की भाई अजून खूप चढायचं आहे, tracking करायला सुरुवात कर. आणि आम्ही लगेच परत tracking करायला सुरुवात केली.
इथे श्रीरामचं मंदिर आहे आणि याच्या पुढे अजून लाईक जेवढं आत्ता आम्ही थोडं चालून आलो आहे तेवढं अजून चालायचं आहे. आता आम्ही एवढं चढून आलो आहे, पाऊस चालू आहे खूप, बघू शकता केस वेस सगळे ओले झालेत, सर्व ढग खाली आलेत, समोरचं काहीच दिसत नाही आहे. पावसामुळे चष्मा ओला झाल्यामुळे चष्मा घालून पण नाही दिसत आणि काढून तर दिसतच नाही. तसं खूप ते म्हणतं ना, स्वतः मरा आणि स्वर्ग बघा, तसं काइंड ऑफ सगळं चालू आहे. बट चढायला जी मजा येते आणि जी हवा आहे, सगळ्या गोष्टी खूपच सुंदर आहे. बघू बाकीचं. सर्वजण सांगतायत की अजून अर्धा रस्ता आहे, म्हणजे जेवढं चढून आलो तेवढं आहे. कोणी सांगते अर्धा तासाचं आहे, कोणी सांगते 5 किलोमीटर आहे. जोपर्यंत तिथे पोचत नाही तोपर्यंत नाही समजणार. बस, बट खूप छान एक्सपिरियन्स आहे. तुम्ही पण कधीतरी या इकडे, खूप मस्त आहे. आणि थकल्यामुळे काय बोलायचं ते पण सुचत नाही आहे, बट मजा खूप येते. आणि हां, आता एवढं सगळं तुम्हाला सांगते तर अजून एक एक्सपिरियन्स. मी घातलं आहे रेड कलरचा टॉप आणि खाली जिकडे असं प्लेन होतं सगळं, तिथे खूप सारे गाई होते. आणि जसे मी एंट्री मारली तिथे सर्व गाई पळायला सुरुवात झाल्या. I thought की काही असेल म्हणून पळत आहेत, बट ते माझा लाल ड्रेस बघून पळत होते. सो मी तिथून कसं सर्वाईव्ह केलं आहे मला माहिती. मम्मीकडे स्टोल होता, सो तो मी घालून आता इथपर्यंत आली. पण मला एवढं गरम होतं आहे की तो मी आता स्टोल काढून टाकला. आता काय हो का काय होतं, मी स्टोल नाही घेणार आहे कारण खूप गरम होतं आहे. And 3 days of my this month were like खूप मस्त होते, कारण काल आणि परवा म्हणजे 14 ऑगस्ट आणि 15 ऑगस्टला त्र्यंबकला हवनयुक्त नवनाथ पारायण होतं. सो 2 दिवस आम्ही तिकडे होतो. आणि आजचा थर्ड डे म्हणजे 16th of August आम्ही anjaneri ला आलो आहे. म्हणजे 2 दिवस पूर्ण बसण्यात गेले आणि एक दिवस पूर्ण चढतो आहे. अजून थोडंसं चढायचं आहे. हे बाकीचे लोक मागे आहेत.
मी स्टार्टिंगला बोलले होते की एज डझंट मॅटर, बट आता मॅटर करते. मी पुढे आणि बाकी सर्व मागे आहेत. सो आता इथे व्ह्यू खूप छान आहे, भले ढग आहेत बट खूप छान वाटतं आहे. सो इथे थोडे फोटोज क्लिक करू. Bye bye. We are under clouds. किती धुकं आहे, इथलं पुढचं काही दिसत नाही आहे, मागचं काही दिसत नाही आहे, हवा एवढी चालू आहे. आता बघू, सरळ सरळ चालू, शेवटपर्यंत जाऊ, कुठपर्यंत आहे काय आहे ते बघू, कारण मंदिर अजून किती दूर आहे ते पण नाही माहिती आहे. ना नेटवर्क आहे ना काही आहे, बट जो व्ह्यू आहे तो खूप सुंदर आहे. जर कोणी कोणत्याही गोष्टीला थकलं असेल, अभ्यास किंवा लाईक अभ्यास माझ्या मनात पहिल्यांदा असं आलं, कारण मी पण तेच करते. बाकी कोणत्या पण गोष्टी म्हणजे तुम्हाला लाईक पीस हवा असेल तर अशा जागेवरती या. ना नेटवर्क आहे ना सिटी, म्हणजे लाईक थोडंसं वरती चढल्यापर्यंत आपल्याला दिसतं सिटी वगैरे, बट आता इथे आल्यानंतर काहीच दिसत नाही. तुम्ही फुल ढगामध्ये असणार आहे, फुल पीस, शांतता, no contact with anyone and enjoy your life. आणि खूप छान छान वाटतंय, छान एक्सपिरियन्स. I don't know तुम्हाला माझा आवाज येत असेल की नाही हवेमुळे, बाकीचं आपण व्हॉइस ओव्हरमध्ये कवर करू. फायनली आम्ही पोहोचलो आहे मंदिरामध्ये, दर्शन घेऊ. लोक बघताय माझे.
सो जसं तुम्ही बघितलं की मी तिथे बोलायला घाबरत होते <laughs> कारण सगळे लोक माझ्याकडे बघत होते, जस्ट इंट्रोवर्ट थिंग. आणि पब्लिक प्लेसवरती मला असं व्लॉग वगैरे करायची जास्त आदत नाही आहे, सो म्हणून थोडंसं, बट छान होतं.
Bye bye. That's all for today's video. भेटू पुढच्या व्हिडिओत. बाय.
जेव्हा आपण चढत असतो तेव्हा आपल्याला पण माहिती नसतं, बट आता आम्ही एक्सपिरियन्स करून आलो तर थोडेसे एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करते. तर आपण जेव्हा त्र्यंबक रोडने जात असतो आपल्याला वाटतं फर्स्ट डोंगर जो आहे तेच anjaneri आहे, बट असं नाही आहे. आपल्याला एक डोंगर चढायचा आहे, मग प्लेन येतं थोडं, नंतर सेकंड डोंगर चढायचं आहे, परत प्लेन येतं आणि मग थर्ड डोंगरवरती जे आहे ते मेन अंजनेरीचं मंदिर आहे. तर आम्ही गाडीने गेलो होतो तरी आम्ही मोर दॅन 5 to 6 kilometre चाललो होतो आणि जर तुम्ही खालून चालणार तर तुम्ही खूपच चालणार. सो असं काही होतं तिथे, कारण तिथे गेल्यानंतर कोणालाच माहिती नसतं, तर सगळेजण सांगतात थोडंसं उरलं आहे वगैरे असं काइंड ऑफ, बट तुम्हाला एवढं मनाची तयारी असायला हवी की आपल्याला एवढं चालायचं आहे. आणि खूप सारे व्ह्यूजचे मी व्हिडिओज वगैरे केलेले होते, ते आत्ता मी इथे ॲड करते शेवटी, म्हणजे हे तुम्ही जे बघताय. आणि बाकीचं जे आहे धुकं असल्यामुळे तिकडच्या साईडचा व्ह्यू चांगला होता, बट काही दिसतच नव्हतं, सो तिकडं मी व्हिडिओ नाही केले, बट इथे थोडंफार उतरताना रिटर्न होताना आम्ही व्हिडिओ केले होते. सो अशी होती आमची tracking. आम्ही पूर्ण दिवस एन्जॉय केला आणि खूप छान एक्सपिरियन्स होता. भेटू पुढच्या व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.